क- माझं नाव करुणा विजयकुमार टेके.
माझं नाव कोमल विजयकुमार टेके.
मी मनीषा विजयकुमार टेके. ह्या दोन्ही माझ्या मुली आहेत.
अच्छा, थीम तर तुम्ही खूप सुंदर केली आहे, पण नेमकं काय तुम्हाला यातून सांगायचंय?
ही थीम ना आम्ही शेवया ग- वळ वळतेली गौरी अशी बसवली आहे. म्हणजे पूर्वी ज्यावेळी होतं, शेवया ह्या घरीच बनवल्या जायच्या. आता कसं आहे, आपण मशीनवरून बनवून आणतो, तर पूर्वी ह्या शेवया घरी बनवल्या जायच्या आणि त्या पाटावर बनवल्या जायच्या. तर ते आम्ही दाखवले ह्यामधून. उन्हाळी कामाच्या वेळी कसे, ही थीम मुळात उन्हाळी कामाचीच आहे. उन्हाळी काम करतानाची एक अ, शेवया करतेली आहे, एक अ, सांडगे, तिखट सांडगे घालतेले आहे. तर ह्या शेवया करते ती, वरून शेवया वळते आणि खाली छोटी मुलगी आहे, ती छोटी मुलगी खाली शेवया चाळते. एक वळणे आणि चाळणे हे दोन प्रकार तिथं आहेत. आणि त्या शेवया ज्या चाळून तिनं ठेवलेल्या आहेत ना, त्या शेवयाची ताटं आहेत तिथं, जी आम्ही दाखवलीत ती ती तशी ती गौर बसवली, पाटावर बसवली आणि ती शेवया करते. इकडचं तिखट सांडगे करतेली ही दुसरी गौर आम्ही बसवली. तिखट सांडगे पाटावरती घालते. एक ताट तिनं तिखट सांडग्याचं करून ठेवलंय तिथं. शेजारी पाण्याचा अं, पाण्यात हात घालून ते प्रत्येक वेळी सांडगे घालताना ती तोडते, ते तिथं दाखवले. पाण्याचा तांब्या भरून ठेवलेला आहे, तांब्या भांडा आहे पाण्याचं, छोटं बाळ दाखवले. अशी त्या रूपातली गौर आहे ती. त्याच्यानंतर इकडं म्हणजे ही ऍक्च्युली एक जोडी दाखवली आम्ही. तर ते आंबे फोडतेले, लोणच्याचे आंबे कैऱ्या फोडतायत ते. अशी लोणच्याच्या आंब्याची ती हे आंब्याची वेळी आहे ती फोडायची. ते आहे आंबे आहेत, फोडी दाखवलेत, अर्धे झालेले आंबे. लोणच्याचं साहित्य दाखवले आम्ही इथं, की त्या डब्यामध्ये साहित्य सगळं आहे, जे जे लागतं आपल्याला. तेलाची बाटली आहे, मीठ आहे इथं आणि असं. आणि ही सा- इकडं एक जी उभी केलेली गौर आहे ही आम्ही अशा रूपात दाखवली की तिथे एक पाट रिकामा ठेवलेला आहे बघा आम्ही. ते जरा पाटावर घ्या. एक रिकामा ठेवलाय तो पाट आम्ही ती इकडून तिकडं चालली आहे ती त्या शेवया करायला बसायला. तुम्ही जरा
हो, आणि आम्ही ते पाठीमागचं जे पोस्टर बनवलंय ना, हा ते सुद्धा आम्ही या थीमला अनुसरूनच केले.
बॅकग्राऊंड
म्हणजे एक ते खेडे दाखवलेलं आहे गाव आणि त्याच्यामध्ये सगळी अ, लवकर उठून ते काम वगैरे त्यांचं सुरू आहे. हा, असं ते दाखवले. म्हणजे ते बरोबर याला ते सूट होते की गावामधला हा प्रसंग दिसतोय त्याला.
आणि अ, भगवान महादेवांना तुम्ही इथे आंबे कैऱ्या चिरायला बसवलंय.
हा, आंबे कैऱ्या
म्हणजे आपण असं असं म्हणू शकतो की अ, पुरुष काही मदत करत नाहीत, असं नाहीये.
नाही, असं नाहीये, ते करतात, म्हणजे मदत करतात. म्हणजे आम्हाला तर तो अनुभव आहे, कारण आमच्यातले पण आम्हाला मदत भरपूर करू लागतात. सगळ्यांच्या मदतीनंच होतं खरं तर हे सगळं.
तसं बघितलं तर आता हे जे तुम्ही सांगितलं की शेवयांचा हा पाट, म्हणजे जुन्या काळात ह्याच्यावर शेवया बनवल्या जायच्या, हे पाट आता फारसे कुठे बघायला मिळत नाहीत आणि त्यातल्या त्यात शेवया असतील, सांडगे असतील किंवा लोणचं, या गोष्टी मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहेत. म्हणजे आता ते करणं करायला लोक फारसे जात नाहीत.
हा, तयार सगळ्या मिळतात. जात नाही, बरोबर आहे.
मग याच गोष्टी पिक कराव्यात आणि त्याच गोष्टी अ, घ्याव्यात असं कसं वाटलं?
हा, असं विषय कसे आमच्या म्हणजे आता शक्यतो आम्ही असं घरचे सगळे ब- चर्चा करतो ना, विषय असे एक दोन तीन विषय असतात, पण त्यामध्ये फिक्स कुठलं आम्हाला काय हे वाटलं की जुन्या बऱ्याचशा गोष्टी आता अशा कालबाह्य झालेल्या आहेत की आपल्याला माहिती नाहीत. म्हणजे आता हल्लीच्या पिढीला बरंच माहिती नाहीये. मग आम्ही अ, विचार केला सगळ्यांनी की हे दाखवूया, म्हणजे माहिती पण होते, ह्यातून आपण एखादा संदेश देऊ शकतो की पूर्वी कसं होतं काय, म्हणजे हे सगळं केलेलं आहे. हे माझ्या माहेरचे पाट आहेत, मुलगीच्या मैत्रिणीच्या घरातून आणलेले आहेत, हे मिळालेत आपल्याला त्यावेळी. तर असं आहे ना, आम्ही ठरवलं ते सगळं की हा एक विषय घेऊया आणि मांडला. मग तो प्रयत्न केला थोडा मांडायचा <laughs> बऱ्यापैकी.
अच्छा, मग प्रयत्न केल्यापासून अ, किती दिवस लागले? कशी तयारी केलीत?
हां, याला आम्हाला एक अ, दोन ते तीन महिने लागले. हां, कारण पाट अ, एकतर मिळत नव्हते आम्हाला कुठे, कारण खूप जुने आहेत ना, तर मग ते आम्ही तिकडून मामाच्या घरून आणल्यामुळे ना ते मिळाले.
लागतात.
हं. ते पाटच आम्हाला गोळा करून पुन्हा ते जे शेवया घातलेले आहेत ना, ती जी ताटं आहेत, ती सुद्धा आम्हाला तसेच जुने घरं शोधावी लागली आम्हाला आणि ती ताटं आम्हाला मग तिथून मिळाली.
हा
हं. हां, म्हणजे खास आम्ही याच्यासाठी असे बनवून नाहीये लगेचच आत्ता सुतारांकडेच गेलोय किंवा बुरडांकडे जाऊनच बनवून घेतलेलं नाहीये.
हा आणलेलं नाहीये,
ते ज्या त्या तीस वर्षापूर्वी ज्या लोकांकडे होते त्यांना भेटून आम्ही ते त्यांच्याकडून घेऊन आलोय.
घेऊन आले आम्ही.
म्हणजे या सगळ्या वापरातल्या गोष्टी आहेत.
हो,
आहेत आहेत, म्हणजे
म्हणजे
वापरातल्या गोष्टी आहेत. हां, म्हणजे ते जे डब्बे पण आहेत, ज्या बैठकी आहेत ना त्यांच्या, तर ते डब्बे सुद्धा ते पस्तीस वर्षांपूर्वीचे ते लोखंडी डब्बे आहेत, जे आम्ही ते पाटाला बेस दिलाय तो.
वापरातल्याच आहेत. डबे आहेत, पूर्वीचे डबे, कारण
आणि पाठीमागं पण जी बसली आहेत ना ती किंवा मोकळा पाट, तर ते पण असे अ, दुपटी वगैरे घेऊन बसायच्या त्या. हां, आणि पाठीमागची ती उशी, म्हणजे आम्ही असं ती नवीन अ, मायक्रॉनची उशी वगैरे अशी आणलेली नाहीये.
म्हणजे ते रिअल दाखवू तेवढं केलंय. नाही, आणि
तर ती तशी कापसाचीच आहे. म्हणजे त्यावेळी हे अशी ती कंटाळली की पाठीमागे टेकून बसायची आणि मग पुन्हा ते सुरू व्हायचं तिचं.
आहे आहे. आणि ते डब्यांचं पण चौकोन छान
तर आम्ही मग तशी बैठक पण तशीच केली. हो, सांग.
कैऱ्यांकडे बघितलं की तोंडाला पाणी सुटतं.
<laughs> लोणचं तयार होत आहे आता, मोरेल ते.
आणि सांडगे तयार आहेत. तिथे
गणपती ह्या वर्षी आम्ही झो झोपाळ्यावर बसवलाय. झोपाळा बघा तो आता झोपाळ्याचं कसं आहे की त्याला फक्त लुक नाही दिलेला, की ओरिजिनलच तो झोपाळ्यात झुलतोय अशा ह्याच्यात. तर ते आम्ही काठ्या ब- आमच्या बेलाची ह्याच्यावर त्याची झाडं तयार करून ना त्याच्यावर ते गणपतीचं हे बसवले झोपाळा छान असं. म्हणजे खूप वर्षापासून झोपाळ्यावर गणपती बसवायची आमची इच्छा होती की कसं म्हणजे करूया काय, पण ह्या वर्षी त्याला त्यानं बसवून घेतलं, आमच्याकडून करून घेतलं सगळं आणि छानपैकी आपलं बसवले. शाडूचा गणपती आहे, विसर्जन घरीच असतं. त्याच्या
पाणी घालते. असं एक म्हणजे फक्त असा करण्याचा प्रयत्न केलाय, की तो तिथं आम्हाला जागा होती शिल्लक, तर आम्ही मग तिथं मांडले हे करून.
प्रयत्न केला हो. त्या महिलांनी.
तिथे आम्ही छोट्या म्हणजे गाड्याही फोर व्हीलर पार्क केली आहेत. एक दोन गाड्या की ज्या त्या घरातल्या माणसांच्या आहेत तिथे.
हो.